सकाळच्या नाश्त्यासाठी दमदार अशी अंडा पराठा याची रेसिपी दाखवणार आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडणारा व सकाळच्या घाईमध्ये अगदी पटकन असा होणारा हा पदार्थ आहे. अंडा पराठा करण्यासाठी सर्वात आधी इथे मी अंड्याचं मिश्रण तयार करून घेणार आहे. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा हा बारीक असा कापून घेतलेला आहे. आता एका बाउलमध्ये मी कांदा हा टाकून घेणार आहे. सोबतच यामध्ये मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील मी या बाउलमध्ये टाकून घेणार आहे. तुम्ही यामध्ये बाकीचे व्हेजिटेबल्स देखील टाकू शकता, जसे की सिमला मिरची, गाजर. आता यामध्ये मी ताजी कोथिंबीर ही बारीक चिरून घेतलेली आहे, ती देखील यामध्ये टाकून घेणार आहे. अंडे फेटताना जर तुम्ही त्यामध्ये डायरेक्टली मीठ किंवा लाल तिखट टाकलं तर ते व्यवस्थित मिक्स होत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला ह्यामध्ये जे काही गोष्टी टाकायच्या आहेत त्या गोष्टींमध्ये आपल्याला हळद, मीठ आणि मिरची टाकून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाही. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. तुम्ही यामध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची देखील टाकू शकता. आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व गोष्टी आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहे. आता यामध्ये मी अंडीही फोडून टाकणार आहे. इथे मी तीन अंडी वापरणार आहे. अंडी फोडून झाल्यानंतर आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं बॅटर हे तयार झालेलं आहे. अंडा पराठा करण्यासाठी आपण नेहमीप्रमाणे जर चपात्यांना किंवा पोळ्यांना पीठ मळून घेतो त्याच प्रकारे इथे मी पीठ हे मळून घेतलेलं आहे. फक्त पीठ हे शक्यतोवर अगदी सैलसर असं नसावं. पीठ हे थोडंसं मळून घ्यायचं आहे व याचा एक मध्यम आकाराचा उंडा करून घ्यायचा आहे. आता आपल्याला पोळपाटावरती थोडंसं कोरडं पीठ टाकून आपल्याला याची एक चपाती अशी लाटून घ्यायची आहे.
अशा प्रकारे चपाती लाटून झाल्यावरती आता सर्व बाजूंनी याला तेल लावायचं आहे. तुम्ही याऐवजी बटर किंवा तुपाचा देखील वापर करू शकता. तेल लावून झाल्यावरती अशा प्रकारे याला फोल्ड करून घ्यायचं आहे. एकावर एक फोल्ड केल्यानंतर आता याची एक गुंडाळी करून घ्यायची आहे. व अशा प्रकारे खालचा भाग हा खाली असा दुमडून घ्यायचा आहे. आता पोळपाटावरती कोरडं पीठ टाकून आपल्याला अगदी हलक्या हाताने याची पुन्हा चपाती लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारचा पराठा करताना अगदी हलक्या हाताने पराठा हा लाटून घ्यायचा आहे. पराठा हा लाटून झालेला आहे. आता याच्यावरचं जे काही थोडंसं कोरडं पीठ आहे ते थोडंसं झटकून घ्यायचं आहे व आता आपल्याला याला तव्यावरती शेकून घ्यायचं आहे. पराठा तव्यावरती टाकण्यापूर्वी तवा हा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथे मी मध्यम आचेवरती केलेली आहे. तव्यावरती पराठा टाकून झाल्यावरती थोडेसे त्याच्यावरती बबल्स यायला लागतात, तर अशा वेळेस आपल्याला हा पराठा उलटा करून टाकायचा आहे. आता उलटून टाकल्यावरती आपल्याला पराठा हा दुसऱ्या बाजूस पूर्णपणे व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी दुसऱ्या बाजूला व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. आता ह्यावरती आपल्याला तयार केलेलं अंड्याचं मिश्रण याच्यावरती टाकून घ्यायचं आहे. याला थोडंसं पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे व ह्यामधलं अर्धा मिश्रण मी ह्या पोळीवरती टाकून घेणार आहे. मिश्रण पोळीवरती हळूहळू टाकून ते आपल्याला अशा प्रकारे स्प्रेड देखील करून घ्यायचं आहे.
साधारणतः दोन मिनटं आपल्याला हे असंच मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जे अंड्याचं मिश्रण आहे ते सेट देखील होईल. आता वरच्या साईडचं अंड्याचं मिश्रण हे सेट झालेलं आहे, तर आपल्याला आता हे पलटून टाकायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे उलटून टाकायचं आहे. साधारणतः पुन्हा दोन ते तीन मिनटं आपल्याला मध्यम आचेवरती हे खालच्या बाजूने शेकून घ्यायचं आहे. चपातीवरती आपल्याला थोडंसं तेल देखील लावून घ्यायचं आहे. पराठा व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता याला अशा प्रकारे फोल्ड करून पुन्हा अर्धा ते एक मिनिट आपल्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. अंडा पराठा तयार झालेला आहे. आता अशाच प्रकारे आपण दुसरा अंडा पराठा देखील तयार करून घेऊयात.
अशा प्रकारे अगदी सर्वात सोपा अंडा पराठा तयार झालेला आहे.